नमस्कार मैत्रिणींनो, KS Designer या चॅनलवरती मी किरण तुमचे खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा आपला हा क्लासचा 18वा दिवस आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रिन्स कटचा ब्लाऊज शिकायचा आहे. तर आपण मागे साधा ब्लाऊज बघितला, त्यानंतर साधा कटोरीचा ब्लाऊज बघितला, त्याच्यानंतर अस्तरचा कटोरीचा ब्लाऊज बघितलेला आहे. तर तुम्ही जर ब्लाऊज नवीन शिकत असाल आणि तुम्हाला जर ब्लाऊज शिवायला जमत नसतील तर तुम्ही आपल्या चॅनलवरती एक ब्लाऊज क्लास म्हणून प्लेलिस्ट आहे, ती तुम्ही चेक करा. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप डिटेलमध्ये सर्व माहिती सांगितलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे आपली ब्लाऊज शिवण्याची. तुम्ही जर हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रिन्सेस कटचं ब्लाऊजचं जे पण तुमच्या डोक्यामध्ये डाऊट असतील, तुम्हाला जी गोष्ट जमत नसेल ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजसाठी एकदम तुमच्या फायद्याचा हा व्हिडिओ होणार आहे. आणि तुम्हाला जर साधा ब्लाऊज, कटोरीचा ब्लाऊज शिकायचा असेल तर मागील व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे चॅनलवरती ब्लाऊज क्लासमध्ये, तर ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. डिटेलमध्ये तुम्हाला सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्टली ब्लाऊज पीसवरती प्रिन्सेस कटचा ब्लाऊज बघूया. अस्तरचा ब्लाऊज आपल्याला आता इथे बघायचा आहे. साधा ब्लाऊज आपण साधा फोरटक्समध्ये घेतला आहे, त्यानंतर कटोरीमध्ये साधा ब्लाऊज घेतला होता. तर आता आपण डायरेक्टली अस्तरचा प्रिन्स कटचा ब्लाऊज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर तुम्हाला नोटिफिकेशन लगेच नवीन व्हिडिओ आला की मिळत राहील. तर चला मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि हे अस्तर घेतलं आहे. तर आता हे ब्लाऊज पीस आपण साईडला ठेवू आणि हे अस्तर घ्यायचंय. आता इथे आपल्याला अस्तर अगोदर डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. तर ही अशा प्रकारे आपल्याला इथे डबल फोल्ड घडी करायची आहे. घडी करत असताना जी दोरी निघणारी साईड असते ती ही साईड मी अशा प्रकारे समोरून केलेली आहे आणि ही बंद बाजू आहे आणि या साईडने सुद्धा बंद बाजू आहे. अशा प्रकारे डबल फोल्ड करून ही घडी मी टाकलेली आहे. आता हे बघा, डबल फोल्ड आहे, या साईडने बंद बाजू आहे. आता इथे आपल्याला सर्वात अगोदर बॅक साईडची कटिंग करायची आहे. तर बॅक साईडची कटिंग करण्यासाठी मी इथे अगोदर एक सरळ लाईन टाकून घेणार आहे. एक रेषा सरळ ओढते मी इथे, म्हणजे जर खालीवरी कपडा असेल तर ते आपला बरोबर होऊन जातो. ही लाईन ओढली, त्याच्यानंतर आता आपल्याला इथून वरती आपल्याला ब्लाऊजची उंची मोजायची आहे. ही बंद बाजू आहे.
तर ब्लाऊजची उंची मोजत असताना आपल्याला नेहमी बॅक साईडनेच ब्लाऊजची उंची मोजायची असते. तर आता इथे बघू शकता तुम्ही ब्लाऊजची जी उंची आहे ती 2.75 इंच येत आहे. तर मी 2.75 इंच घेणार आहे. 2.75 इंच आलेला आहे, तर 2.75 इंचमध्ये 1 इंच आपल्याला प्लस करायचा आहे. तर इथे आपल्याला 2.75 इंच आले, तर इथून आपल्याला वरती 3.75 इंच घ्यायचं आहे. हे 3.75 इथे टिक मार्क केलं 3.75 वरती, सरळ स्टेप समोर घ्यायचा आहे थोडासा, आणि इथे सुद्धा 3.75 वरती आणखी एक टिक मार्क करायचं. त्यानंतर हे 2 पॉईंट सरळ रेषेमध्ये आपल्याला जोडायचे आहेत. सरळ रेषा ओढून घेतली. आता इथे आपल्याला गळा टाकायचा आहे आणि इथे शोल्डर टाकायचा आहे. तर ही बंद बाजू आहे, बंद बाजूकडून इथे गळा टाकायचा असतो. तर आपण इथे फक्त बॅक साईड कटिंग करत आहोत, फ्रंट साईड नंतर आपल्याला कटिंग करायची आहे. तर इथे आता साईज बघायची आहे ब्लाऊजची. तर ब्लाऊजची साईज इथे तुम्हाला मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे की ब्लाऊजची साईज कशी मोजायची. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. तर तसं मी इथे सुद्धा तुम्हाला सांगते की ब्लाऊजची साईज कशी मोजायची. या मुंड्या हे असा ब्लाऊज सरळ ठेवला, त्यानंतर या मुंड्यापासून या मुंड्यापर्यंत आपल्याला मोजून घ्यायचंय किती येते. तर आता हे 17 इंच येत आहे, तर 17 प्लस 17 34 होतं. तर हा ब्लाऊज आहे आपला 34 साईजचा. म्हणजे हे जे या मुंड्यापासून या मुंड्यापर्यंत 17 आलेला आहे, तर पाठीमागून सुद्धा आपल्याला 17 पकडायचं, म्हणजे 17 प्लस 17 34. तर हा ब्लाऊज आहे 34 साईजचा. तर हा डीपनेकचाच ब्लाऊज आहे, म्हणजे गळा जो आहे तो मोठा आहे. तर इथे आता 34 साईजमध्ये आपल्याला गळा इथे 2 इंच घ्यायचा आहे. तुमची जर ब्लाऊजची साईज 36 पर्यंत असेल तर तुम्ही गळा 2 इंचच ठेवा. 37, 38, 40, 42 असेल तर मग तुम्ही तिथे गळा 2.25 इंच घ्या. आता इथे 34 साईज आहे, त्यामुळे मी इथे गळा 2 इंच घेत आहे. तुमचा गळा, तुमची साईज जर 28, 30, 32, 33, 34, 36 पर्यंत असेल तर तुम्ही गळा 2च घ्यायचा आहे. आता मी इथे 2 इंच गळा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे ही शोल्डरची जी पट्टी आहे ती रेडी पट्टी किती आहे मोजायची आहे. तर इथे बघा 2.25 इंच पट्टी रेडी आहे आपली, 2.25 इंच रेडी आहे. तर त्यामध्ये आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा असतो, म्हणजे 2.25 पट्टी आहे तर मी किती घेणार आहे 3 इंच. इथून हे जो गळ्याची टिक मार्क केली इथून समोर आपल्याला 3 इंच घ्यायचं.
हे झालं आपलं शोल्डर. तर तुमची जर पट्टी 3 आली असेल शोल्डरची रेडी शिवून 3 आली असेल तर तुम्ही 3.75 इंच घ्या, 3.5 आली असेल तर तुम्ही 4.25 घ्या, 2.5 आली असेल तर 3.25 घ्या. म्हणजे तुमची जी पट्टी आली त्यामध्ये तुम्हाला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आता इथून आपल्याला खाली मुंडा घ्यायचा आहे 5 इंचवरती, 34 साईज आहे त्यामुळे मुंडा इथे 5 इंच घ्यायचा आहे. 36, 37, 38, 38 साईजपर्यंत तुम्ही मुंडा 5 घ्या. त्याच्यासमोर 40 पर्यंत 40 साईजला 5.25 घ्या आणि जर 41, 42 साईज असेल तर तुम्ही तिथे मुंडा 5.5 इंच घ्या. आता इथे 34 साईज आहे तर मी 5 इंच मुंडा घेतलेला आहे. इथे आपण आता हे जे आहे इथून किती 5 इंच आलेलं आहे, इथून 5 इंच इथपर्यंत, तर हे आपल्याला इथे एकदा चेक करून घ्यायचं, 5 इंच बरोबर आलं पाहिजे. इथे जितकं आलंय तेच आपलं इथं आलं पाहिजे. तुमचं जर 5.5 आलं असेल इथे इथून इथपर्यंत तर इथं सुद्धा सेम तितकंच आलं पाहिजे. इथे जर इथून इथपर्यंत 6 असेल तुमचं तर या इथून या पॉइंटपर्यंत 6च आलं पाहिजे, म्हणजे हे सेम अंतर आलं पाहिजे. हे कशासाठी आपण इथे मुंड्याचा आकार देतो तो आकार आपला व्यवस्थित यावा यासाठी इथे चोळ पडू नये, बाहीच्या फिटिंगच्या जागेवर मुंड्यामध्ये चोळ येऊ नये त्यासाठी हे अंतर आणि हे अंतर आपलं व्यवस्थित सेम आलं पाहिजे. कारण एखाद्या वेळेस ही जी रेषा आहे ती जर समोर गेली अशी तर काय होतं, हा कपडा एक्स्ट्रा येतो आणि मग आपल्या मुंड्यामध्ये चोळ येतो. त्यामुळे हे अंतर व्यवस्थित इथे जितकं आलं तितकंच इथे आलं पाहिजे. आता ही रेषा मी सरळ समोर ओढून घेणार आहे. 5 इंच मुंडा घेतला, इथून आता मुंड्याची गोलाई द्यायची आहे 1.5 इंच वरती. आता हा टेप ठेवला, इथून 1.5 इंच वरती पॉइंट दिला आणि इथून आता अशी आपल्याला गोलाई द्यायची आहे. तर ही आहे 1.5 इंच वरती गोलाई दिलेली आहे बॅक साईडची. अशा प्रकारे इथे गोलाई आली पाहिजे. त्यानंतर आपल्याला इथे छातीच्या फिटिंगचं इथे मार्किंग करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, छातीचा इथे चौथा भाग घ्यायचा आहे. तर चौथा भाग घेण्यासाठी हुक साईड घ्यायची आणि इथून या मुंड्यापर्यंत आपल्याला मोजायचं आहे. तर हे इथे 8.5 इंच येत आहे. 8.5 इंच आले तर आपल्याला आता इथून असा इथपर्यंत टेप पकडायचा आहे 8.5 इंच. हे बघा 8.5 इंच इथे मार्क करायचं 8.5 इंच वरती आणि इथून समोर एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ठेवायचं आहे आपल्याला 1.25 इंच, 1.5 इंच, 1.75, 2. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे शिलाई मार्जिन ठेवू शकता. मी इथे 1.25 इंच ठेवणार आहे. 1.25 इंच ठेवलं, त्याच्यानंतर कंबर मोजायची आहे आपल्याला.
तर कंबरसुद्धा हुक साईडनेच मोजायची किंवा काचे साईडने, इकडच्या साईडने मोजायची नाही, कारण ही जी पट्टी असते आपली ही थोडीशी समोर आलेली असते, त्यामुळे काय होतं ब्लाऊज आपला व्यवस्थित जी फिटिंग आहे ती आपल्याला व्यवस्थित कळत नाही. त्यामुळे नेहमी हुक साईड किंवा काजे साईड या साईडनेच आपल्याला कंबर आणि छाती मोजायची असते. तर इथे कंबर येत आहे आपली 7.5 इंच. तर इथे 7.5 इंचवरती एक टिक मार्क करायचे 7.5 आणि त्यानंतर 1.25 इंच शिलाई मार्जिन आणि अर्धा इंच घ्यायचा आहे समोर एक्स्ट्रा बॅक साईडचे जे टक्स असतात त्या टक्ससाठी अर्धा इंच, 1.25 इंच फिटिंगचं. आणि आता हे सरळ एका रेषेमध्ये जोडून घ्यायचं. आता इथे आपल्याला गळा घ्यायचा आहे. तर गळा मोजण्यासाठी काय करायचंय, हा जो ब्लाऊज आहे तो असा सरळ ठेवला, त्याच्यानंतर हे आपलं ब्लाऊजचं सेंटर, इथून ही पट्टी मोजायची आपल्याला किती आहे तर ही जी पट्टी आहे ती 3 इंच आहे, बॅक साईडची पट्टी 3 इंच आहे. तर 3 इंचमध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे, तर मी किती घेणार आहे 3.5 इंच. 3.5 इंच घेतलं. तुम्ही जर तुमची पट्टी जितकी असेल त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच प्लस करा. 4 इंच आली असेल तर तुम्ही 4.5 घ्या, 5 पट्टी आली असेल तर तुम्ही 5.5 घ्या. जी पट्टी आली त्यामध्ये अर्धा इंच प्लस करा आणि इथून गळ्याची रुंदी 2.25 इंच मी घेणार आहे. सरळ रेषा ओढली 2.25 इंच आणि हे सरळ वरती गळ्याला मिळवायचं आहे. आता इथे गळ्याचा आकार गोल देऊन घेणार आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे गळ्याचा आकार देऊ शकता. तर इथे गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर आता ही आपली बॅक साईड रेडी झाली. इथे बॅक साईड करायची आहे कटिंग. आता इथे गळा कट करून घ्यायचा. आता इथे ही जी आपण रेषा ओढून घेतली होती सरळ, त्या रेषेपासून सरळ इथे खालून कट करून घ्यायचा आहे.
आता ही बॅक साईड आपली कटिंग झालेली आहे. आता ही बॅक साईड आपल्याला या अस्तरवरती ठेवायची आहे आणि फ्रंट साईडचं कटिंग इथे आपल्याला करायचं आहे. आता इथे बॅक साईड ठेवली आणि आहे तशी बॅक साईड आपल्याला पूर्ण चॉकने खालच्या अस्तरवरती घ्यायची आहे. कटोरी ब्लाऊजमध्ये मी दोन्ही साईड पार्ट एकदाच कटिंग करते, परंतु इथे आपल्याला जे प्रिन्सेस कटचे जे कप्स असतात समोरून त्यासाठी वेगवेगळे पार्ट कट करावे लागतात. इथून सुद्धा सरळ रेषा ओढून घ्यायची. आता हे आहे तसा पूर्ण बॅक साईडचा इथे आपण टिक मार्क केलेली आहे. आता इथे सेंटरपासून एक टिक मार्क केली म्हणजे आपल्याला सेंटर कळतं. त्यानंतर इथे खाली एक पॉईंट दिला. हा जो इथे जो पॉईंट आलेला आहे आपला मुंड्याचा तो खालच्या अस्तरवरती देऊन घेतला. त्यानंतर इथे अगोदर मुंडा आपला 5 इंच सरळ आपण करून घेऊया. जितका आपण बॅक साईडला घेतला होता सेम तसाच तोच समजा इथे या साईडवरती आपल्याला घ्यायचा असतो. आता इथे काय करायचंय, एक थोडीशी तिरकस लाईन आतल्या साईडने घ्यायची आहे. 2.2 रेषा इतकी आतल्या साईडने ही रेषा घेतली आहे मी आणि इथून आपल्याला 1 इंच वरती पॉईंट द्यायचा आहे एक, आणि इथून आतल्या रेषेला लागून ही समोरील गोलाई आपल्याला इथे द्यायची आहे. आता ही प्रॉपर गोलाई आपली व्यवस्थित इथे आलेली आहे. ही जी गोलाई आहे ती 1 इंच वरती इथून 1 इंच वरती द्यायची आणि ही समोरची गोलाई बॅक साईडची 1.5 इंच वरती द्यायची आहे. हे तुम्ही नोट करून घ्या. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला सर्वात अगोदर काय करायचंय, 0.75 इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. तर हे इथं 0.75 इंच आणि इथे टिक मार्क करते मी 0.75 इंच आणि ही सरळ रेषा ओढून घेते. समोरील पार्टसाठी आपल्याला नेहमी कटोरीचा ब्लाऊज असो, फोरटक्स ब्लाऊज असो किंवा मग प्रिन्सेस कटचा ब्लाऊज, कुठल्याही ब्लाऊजसाठी समोरील पार्टसाठी फ्रंट साईडसाठी आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं, ते इथं वाढवून घेतलेलं आहे मी. त्यानंतर आता इथे आपल्याला समोरील गळा मोजायचा. तर समोरील गळा मोजण्यासाठी आपल्याला ही जी हुकाई पट्टी असते ही पट्टी मोजायची आहे.
तर ही पट्टी इथे 7 इंच आहे बघा. तर 7 मध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 7 पट्टी आली तर मी इथे 8.5 इंच घेणार, इथून वरती 8.5 इंच. त्यानंतर आता ही जी रेषा आहे ती सरळ अशी वर येईल आपली, किंवा मग इथून जे गळा आपण 2 इंच घेतला होता तर इथे 2 इंच गळा घेतला आणि तिथून ही सरळ पट्टी आपल्याला अशी या पट्टीपर्यंत सरळ घ्यायची आहे. तर हे बघा सरळ आपला आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही ही सरळ पट्टी इथे ड्रॉ करून घ्या आणि त्याच्यानंतर इथून गळ्याची रुंदी आपल्याला हवी तितकी आपण घेऊ शकतो. मी इथे 2 इंच रुंदी घेणार आहे. समोरील गळा आहे, 34 साईजचा ब्लाऊज आहे, त्यामुळे गळ्याची रुंदी जी आहे ती जास्त काही वाढवायची गरज नाहीये, नाहीतर गळा खूप आपला लूज पडतो. तुम्ही जर मोठ्या साईजचा ब्लाऊज असेल जसं की 36 38, तेव्हा तुम्ही इथे गळ्याची रुंदी 2.25 इंच घेऊ शकता. मी 2 घेतलेली आहे, तर तुम्ही अशी इथून 2.25 इंच घेऊ शकता. आणि इथे मी गळ्याला गोल आकार दिलेला आहे. आता इथे काय करायचं आहे, आता आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे. तर टक्स पॉईंट देण्यासाठी हे आहे आपलं शोल्डर जे आहे, शोल्डरचं आपल्याला सेंटर घ्यायचं. आता समजा 3ची पट्टी आहे शोल्डरची, 3 आहे, तर याचं सेंटर येईल 1.5 इंच. तर ह्या सेंटरपासून असा सरळ टेप आपल्याला इथे पकडायचा आहे. सरळ टेप पकडल्याच्या नंतर एकदम सरळ येऊ द्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला अशी एक सरळ रेषा इथे ओढून घ्यायची आहे टक्स पॉईंट देण्यासाठी. आणि इथे मी आता टक्स पॉईंट देणार आहे 10 इंचवरती. आता हा जो टक्स पॉईंट आहे तो कसा द्यायचा सांगते मी. आता हा जो गळा आहे नॉर्मली सर्वांचा 5.5, 6, 7 या टाईपमध्ये येतो. तर आपल्याला इथून आपण गळ्याचा टक्स पॉईंट देऊ शकतो. नॉर्मली हा जो टक्स पॉईंट आहे जर ब्लाऊजची उंची कमी असेल तर 9.5, 9.75, 10, 10.25, ब्लाऊजची उंची जास्ती असेल तर 10, 10.25, 10.5 या टाईपमध्येच हा टक्स पॉईंट येतो. तर तो आपल्याला ऑटोमॅटिक कळून जातो. सहसा काय करायचं, ह्या गळ्यापासून सेंटरला जर काढला तरी सुद्धा आपला टक्स पॉईंट व्यवस्थित होतो. सेंटर कसं काढायचं, इथून तर ह्या वरच्या पट्टीपर्यंत टेप पकडला, त्यानंतर हे हाफ केलं, त्याच्यानंतर हा आला आपला टक्स पॉईंट. तर असा सुद्धा तुम्ही टक्स पॉईंट काढू शकता. हा आपला टक्स पॉईंट झाला इथे. त्याच्यानंतर 1 इंच सरळ वरती घेतलं आणि इथून आपल्याला आता हे जे कोपरा आहे एकदम मुंड्याचा सेंटर, तिथून आपल्याला हा प्रिन्सेस कटचा आकार इथे असा द्यायचा आहे.
प्रिन्सेस कटचा हा आकार दिला, हा झाला आपला टक्स पॉईंट. आता इथे 34 साईजचा ब्लाऊज आहे, तर मी दोन्ही साईडने 1-1 इंच घेणार आहे कपसाठी. तर तुम्ही 38 साईजचा 28 साईजचा ब्लाऊज असेल तर तुम्ही इथे दोन्ही साईडने अर्धा इंच घ्या. 30, 32, 34 पर्यंत तुम्ही 30, 32 साईजला तुम्ही 0.75 इंच, दोन्ही साईडने 0.75 इंच घ्या. त्यानंतर 34, 36 साठी आता मी इथे 34चा ब्लाऊज आहे तर दोन्ही साईडने 1-1 इंच घेतलेला आहे. 36, 38 साठी तुम्ही थोडंसं वाढवून घ्या, 1.25 इंच घ्या. त्याच्यानंतर 40 साईज असेल तर तुम्ही दोन्ही साईडने 1.5-1.5 इंच घ्या. साईजनुसार हे जे अंतर आहे ते आपलं वाढवून घ्यायचं आहे. 1.25, 1.5 पर्यंत आपल्याला 1.75 पर्यंत वाढवून घेऊ शकतो दोन्ही साईडने. तर अशा प्रकारे इथे आपल्याला हे वाढवून घ्यायचं आहे. 34 साईजसाठी मी दोन्ही साईडने 1-1 इंच घेतलेला आहे. एकूण हे आहे आपलं 2 इंच अंतर. तर हे 2 इंचाचा जो कप्स आहे तो एकदम व्यवस्थित इथे बनतो. आणि हे जे 2 इंच अंतर आहे हे आपलं इथे असं शिलाईमध्ये जाणार आहे. तर तेव्हा मग हा पार्ट खालून कमी होणार. तर त्यासाठी काय करायचं, इथे आपण जितकं पण हे कपसाठी घेतलेलं आहे अंतर ते आपल्याला 2 इंच, 1.5 इंच, 2.5 इंच, 3 इंच, 3.5 इंच जे काय असेल ते तितकं अंतर आपल्याला या रेषेच्या समोर घ्यायचं आहे. आता हे 2 इंच इथे घेणार मी, 2 इंच वाढवलं. त्यानंतर ही रेषा सरळ घेतली इकडे, हे 2 इंच घेतलं आणि ह्या इथून ही जी रेषा आहे हे पॉईंट इथून आपल्याला हे असं तिरकस रेषेमध्ये जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट असा रेषेमध्ये सरळ जोडून घेतला. तर आता हे असं आपल्याला खालून कटिंग करायचं. तर हे जेव्हा आपण इथे कप्स तयार करणार तेव्हा हे असं सरळ लाईनमध्ये येऊन जातं. आणि इथे वरच्या साईडला अर्धा इंच आपल्याला वाढवायचा आहे. हे अर्धा इंच कशासाठी वाढवायचं, आपण इथे प्रिन्सेस कटची शिलाई टाकणार तेव्हा इथे अर्धा इंच कपडा आपल्या या शिलाईमध्ये जाणार, त्यासाठी अर्धा इंच इथं वाढवून घेतलं. आणि हे आता सरळ 2 पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. आणि हे आता इथे आपल्याला असं हे पॉईंट असे जोडून घ्यायचे 2. हा येईल आपला टक्स पॉईंट इथे. आणि आता हे आपल्या फ्रंट साईडचं मार्किंग झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊ. याच्यामध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा, तुम्हाला मी नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेल. कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा असेल तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता.
हे जे एक्स्ट्राचं मार्किंग केलेलं आहे आपण मार्जिन, हे काळजीपूर्वक लक्ष करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं की या गोष्टीचं आपल्याला लक्ष राहत नाही, आपण पूर्ण मार्किंग करतो आणि ते शेवटी विसरतो, तर ते आपल्याला लक्ष करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे शोल्डरची पट्टी व्यवस्थित कट करून घेतली आणि हे सुद्धा सरळ लाईनमध्ये इथे कट केलेलं आहे. आता इथे एक आपल्याला कट द्यायचा आहे, त्यानंतर इथे एक कट द्यायचा सेंटरला आणि हे जे 2 पॉईंट आहेत आपले, जितकं आपण अंतर घेतले ते 2 पॉईंट इथे सुद्धा आपल्याला कट द्यायचा, म्हणजे शिलाई टाकत असताना आपल्या लगेच लक्षात येतं. आता इथे आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बाहीचं कटिंग करण्यासाठी हे डबल आहे अस्तर, याला परत एकदा फोल्ड करते मी, म्हणजे दोन्ही बाहीचं जे कटिंग आहे ते आपलं एकदाच होऊन जाईल. तर आता हे डबल फोल्ड केलेलं आहे मी याला, म्हणजे दोन्ही बाहीचं कटिंग आता इथे एकदाच होईल. तर आता इथे मोजायचे आहे आपल्याला बाहीची उंची. तर बाहीची उंची मोजण्यासाठी हा बेताचा ब्लाऊज घेतला. शोल्डरपासून आता इथे बाहीची उंची मोजायची आहे. हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, जाड आहे, त्यामुळे थोडंसं कमी जास्त व्यवस्थित शिवलेला सुद्धा नाहीये, तर थोडंसं मला माप घ्यायला सुद्धा अवघड जाते. तर 4.75 इंच बाही आहे इथे. तर 4.75 इंच बाही आहे, तर त्यामध्ये आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर 4.75 बाही आहे, तर मी घेणार आहे 5.5 इंच, 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, 5.5 इंच. इथे एक टिक मार्क केली 5.5 वरती. त्यानंतर हे 2 पॉईंट सरळ आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आणि आता इथे आपल्याला हा जो मुंडा आहे बाहीचा मुंडा मोजायचा आहे इथून इथपर्यंत. तर हे येत आहे आपला 6.75 इंच, जवळपास 6.75 इंच येत आहे. तर ही बंद बाजू आहे बघा, बंद बाजूकडून समोर टेप पकडायचा आहे असा 6.75 इंच वरती. हा झाला 6.75 वरती इथं पॉईंट दिला. त्याच्यानंतर वरून आपल्याला इथे आकार देण्यासाठी बाहीचा इथे घ्यायचा आहे. 4.75ची बाही आहे, तर मी घेतला आहे 2.5 इंच. आता इथे तुमच्या बाहीची उंची जर कमी असेल, 2.5, 3, 3.25, 3.5. तर तुम्ही हा जो आकार देण्यासाठी इथून मी 2.5 घेतले, तर तुम्ही 2.25 घ्या, बाही 3.5 असेल तर. त्याच्यानंतर बाही जर तुमची 1.5, 2 इंच, 2.5 इंच असेल तर तुम्ही 1.5 इंचच घ्या हा आकार इथून 1.5 इंचवरती. आणि तुमची बाही जर 7 inch, 8 inch, 9 inch, 10 inch, 11 inch असेल तर तुम्ही हा आकार इथून 2.75 इंच, 3 इंचसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. तर बाहीचा आकार देण्यासाठी हे जो पॉईंट आहे आपला मुंड्याचा इथून आलेला 6.75, आणि इथून आपल्याला काय करायचं, असा टेप पकडायचा आणि एक रेषा ओढायची. आता हे तुम्हाला सध्या नवीन असताना जमत नाही, त्यामुळे हे अशी मी रेषा ओढून दाखवली, नाहीतर डायरेक्टली असा आकार द्यायचा असतो. तर इथून इथपर्यंत जवळपास 1 इंच अंतर सोडून मी 1 ते 1.25 इंच अंतर सोडून ही रेषा ओढली आणि इथून आता अशा प्रकारे इथे आकार बाहीचा द्यायचा आहे. आणि त्यानंतर लगेच आपल्याला खालचा सुद्धा आकार अशा प्रकारे समोरील बाहीचा आकार सुद्धा देऊन घ्यायचा आहे. ही झाली आपली समोरील बाहीचा आकार. तर या आणि या आकारामध्ये आपल्याला 0.75 इंच ते अर्धा इंच जवळपास आपलं अंतर येते, तितकं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे बाहीचं फिटिंग, तर इथे येणार आहे आपलं बाहीचं फिटिंग आणि हे समोर एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. तर हे मी लगेच कट नाही करत, एखाद्या वेळेस कमी जास्त झालं तरी नंतर आपल्याला हे एक्स्ट्राचा कपडा कामी येतो, त्यामुळे सहसा मी समोरचं एक्स्ट्रा कट करत नाही. आता इथे कटिंग करून घ्यायचं बाहीचं. इथे सेंटरला एक कट देऊन घ्यायचा, म्हणजे बाही जोडते वेळेस सेंटर आपल्या लक्षात येतं. त्याच्यानंतर बाही सरळ केली आणि आता हा समोरील बाहीचा आकार इथे कट करायचा आहे. आता इथे समोरील बाही झाली, हे झालं फ्रंट साईड आणि ही झाली आपली बॅक साईड. आता या कपड्यामध्ये आपल्याला हुकाई पट्टीसाठी वगैरे नंतर शिवताना पट्ट्या कशा कट करायच्या हे मी सांगते. आता हे आपले 3 पार्ट प्रिन्सेस कटचे कट करून झालेले आहेत. प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी आपल्याला 3च पार्ट लागतात आणि हा घेतलाय ब्लाऊज पीस. तर आता इथे सर्वात अगोदर मी या ब्लाऊजची लेस काढून घेणार आहे. लेस काढून नंतर अटॅच केली तर खूप छान प्रकारे ती फिनिशिंगमध्ये बसते, त्यामुळे कंपल्सरी लेस काढायची आणि नंतरच आपल्याला अटॅच करायची आहे. जेव्हा ब्लाऊज पीस वेगळा येतो, काही ब्लाऊज पीसची जी लेस असते ती आपल्याला काढून घेता येत नाही, तर त्यावेळेस आपल्याला ठेवावीच लागते. पण जेव्हा आपल्याला लेस काढता येते त्यावेळेस प्रत्येक वेळेस इथे लेस कंपल्सरी मी काढून घेते. तुम्ही सुद्धा शक्यतो लेस काढूनच जॉईन करा नंतर, कारण बाही जी आहे ती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फिटिंगला सुद्धा छान बसते.
त्याच्यानंतर आता ब्लाऊज पीसवरती हे अस्तर ठेवलं, डबल फोल्ड केलेला आहे ब्लाऊज पीस. ही बंद बाजू आणि ही गळ्याची बंद बाजू दोन्ही एकाच साईडने आले पाहिजे, तेव्हा हे कट करायचं आहे. आता इथे कटिंग करत असताना हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो एक्स्ट्राचा इथे ठेवायचा आहे आपल्याला, कारण नंतर आपण फिनिशिंगमध्ये कट करणार आहोत. जेव्हा अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घेणार तेव्हा. त्याच्यानंतर ही फ्रंट साईड, ही झाली आपली आता फ्रंट साईड आणि त्याच्यानंतर बाही. दोन्ही बाहीचं कटिंग आपल्याला इथे एकदाच करून घ्यायचंय. हे खालून बंद बाजू आहे त्यामुळे मी अशी कट करून घेत आहे दोन्ही बाह्यांचं. आणि इथे एक्स्ट्रा कपडा ठेवलेला आहे मी दोन्ही साईडने, कारण नंतर आपल्याला बाही कमी पडली तर वेगळा जॉईंट द्यायची गरज नाही, त्यामुळे हे असं थोडंसं एक्स्ट्रामध्ये ठेवूनच मी इथे कट केलेलं आहे. आता हे आपले सर्व पार्ट इथे ब्लाऊज शिवण्यासाठी कट करून रेडी आहेत. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया कसा ब्लाऊज शिवायचा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thank you.